वातावरणातला थोडा थंडीचा जोर वाढायला लागलाय. अंगात स्वेटर घालूनही थोडी हुडहुडी जाणवते. ऊन पडलंय तरी शरीराला म्हणावी तशी ऊब मिळत नाही. अशा वेळेस पावलं आपसूक वळतात चहाकडे. आज आपण आलेलो आहोत मीनाक्षी चहा.
आता गॅस केलेला आहे चालू. आता पाणी, त्यामध्ये गवती चहा आणि आलं आधी टाकलेलं आहे. ते आली आता चहा पावडर. आता यामध्ये टाकतायत गोकुळ दूध. जवळजवळ तीन लिटरच्या पिशव्या टाकलेल्या आहेत आणि या सगळ्याचा फ्लेवर्स एकत्र होऊन बनणार आहे आपला आलं गवती चहा. खूप छान फ्लेवर येतो याचा आणि पियाला सुद्धा खूप छान लागतो. मुद्दाम तुम्हाला रेसिपी दाखवतोय आज. इतर चहाच्या दुकानांमध्ये करून ठेवलेला चहा परत तुम्ही गेलात की जर्मलच्या भांड्यामध्ये परत उकळून दिला जातो. ॲक्च्युली त्यामध्ये टॅनिन, कॅफीन सगळं उतरतं, तब्येतीसाठी चांगला नसतो. पण इथं हे सर्व आलं गवती चहा घालून बनवलेला चहा, एकदा चहा झाला की तो या कॅटलमध्ये भरला जातो, तो गरम राहतो बराच वेळ आणि तोच सर्व केला जातो. त्यामुळे तो फ्लेवर टिकून राहतो, परत परत गरम केला जात नाही. चहाची रंगत बघताय तुम्ही, खूप छान आलेली आहे. सोपी पद्धत आहे खूप आणि खूप छान पण आहे. आता आपला चहा उकळत आलेला आहे. यामध्ये त्यांची सर्व मापं ठरलेली आहेत. तीन लिटरमध्ये दुधामध्ये किती गवती चहा टाकावा त्यांनी मोजून टाकलाय, खाली टायमर लावलेला आहे, किती वेळानंतर साखर टाकायची. हे सर्व स्टँडर्ड एस ओ पी केल्यामुळे बहुतेक ती प्रत्येक याला ती चव टिकून आहे त्यांची. आता रंग तर बघा खूप छान आलेला आहे, मस्त उकळी आलेली आहे चहाला, बघू शकता तुम्ही. आता आली साखर, त्याने टायमिंग बघून साखर टाकलेली आहे. सगळा टाइम सेट केलेला होता, इतक्या वेळानं साखर टाकायची. साखर सरते शेवटी टाकली त्यांनी. आता अजून एक दोन उकळे येऊन देतील आणि चहा रेडी.
हा तयार झालाय आपला चहा. मस्त फडक्यातून गाळून घेत आहेत.
आणि आता हा चहा केटलमध्ये भरत आहे. काय मस्त वाफ निघते चहाची. दोन केटल भरले त्यांनी. आणि अशा तऱ्हेने पहिला गरमागरम चहा आपल्यासाठी.
हा आलाय आपला चहा. रंग तर खूप भारी आहे. आता टेस्ट करून बघूया एकदा. आ, एक नंबर, मस्त गवती चहा आणि आल्याचा एक फ्लेवर येतोय. आणि अशा थंडीत जसा हवा तसा अगदी चहा, मस्तच.
चला तर मग पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओमध्ये नव्या चवीसह. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.